नमस्कार. एक उत्तम अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून सुबोधचे चित्रपट क्षेत्रात मोठे नाव आहे. लोकमान्य, बालगंधर्व, कट्यार काळजात घुसली यांसारख्या चित्रपटांमधून सुबोधचे अभिनयकौशल्य पाहिल्यानंतर सर्वांनीच त्याच्या अभिनयक्षमतेला सलाम ठोकला. पण केवळ चित्रपटातच नाही तर खऱ्या आयुष्यातही सुबोध तेवढाच रोमँटिक आहे. त्याची लव्हस्टोरी ऐकल्यानंतर तुम्हीही सुबोधच्या प्रेमातच पडाल. नाट्यकला मंदिरात झाली होती सुबोध आणि मंजिरीची ओळख. नाट्यसंस्कार कला अकादमीमध्ये असताना सुबोध आणि मंजिरी यांची ओळख झाली होती. मंजिरी त्यावेळी आठवीत तर सुबोध त्यावेळी दहावीत होता. त्यावेळी अभिनय येत नसल्याकारणाने सुबोधला नाटकातून काढून टाकण्यात आले होते. त्यामुळे तो बॅकस्टेज काम करत होता. त्यावेळी मंजिरी नाटकात काम करायची आणि मंजिरीला पाहताक्षणीच तो तिच्या प्रेमात पडला. शाळेत असताना ऑटोग्राफ बुक मिळायची. त्यावर सुबोधने मंजिरीला "Sugar is sugar, salt is salt, if I love you what is my fault" असे लिहून दिले. त्यावर सुबोधने उत्तर विचारल्यावर मंजिरीने जर मी बालगंधर्वांच्या पुलावर आले तर हो, नाहीतर नाही असे सांगितले. त्यानंतर मंजिरी त्या पुलावर गेली आणि सुबोधला त्याच्या प्रेमाचे उत्तर मिळाले. सुबोधने सांगितले की मंजिरी आणि त्यांची शाळा वेगवेगळी असल्याकारणाने त्यांची भेट फार कमी वेळेस होत असे. मंजिरीची शाळा सुटण्याच्या वेळी सुबोध एका नाक्यावर रोज उभा राहायचा. त्यावेळी दोघांची नजरानजर होऊन केवळ एक स्मितहास्य एवढेच काय त्यांची ओळख होती. हळूहळू दोघात मैत्री झाली. त्यानंतर 12वीला असताना मंजिरी कॅनडाला शिफ्ट झाली आणि तिची कमी भरून काढण्यासाठी सुबोधने स्वतःला नाटकात गुंतवून घेतले. इतकेच नव्हे तर त्यांनी आई-वडिलांनाही त्यांच्या या प्रेमाची कल्पना दिली. पण तुम्ही अजून लहान आहात, अगोदर शिक्षण पूर्ण करा असा सल्ला घरच्यांनी दिला. एकमेकांना पत्र लिहायचे मंजिरी आणि सुबोध. मंजिरी कॅनडाला गेल्यावर दोघेही एकमेकांना पत्र लिहायचे. एक पत्र कॅनडाला पोचल्यावर या पत्राचे उत्तर येण्यासाठी 21 दिवसांचा अवधी लागायचा. सुबोधला मंजिरीची इतकी ओढ होती की कॅनडाला कोणत्याही भारताची मॅच असली तरी तो सुबोध रात्रभर जाणू मंजिरी दिसेल या आशेने ती मॅच पाहत असे. कोणतेही विमान उडताना पाहिले की मंजिरीच भारतात आली की काय असे त्याला वाटायचे. भारतात परतलेल्या मंजिरीने सुबोधसोबत पुण्यातील एका कंपनीत सोबत नोकरी केली. त्यानंतर दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. साखरपुडा झाला तेव्हा सुबोध नोकरी करत होता. पण लग्न झाल्यानंतर नोकरीत मन रमेनासे झाले आणि सुबोधने नोकरी सोडून अभिनयाला पूर्णवेळ देण्याचा निर्णय घेतला. आज मंजिरी आणि सुबोध यांच्या लग्नाला 17 वर्षे पूर्ण झाले आहेत आणि त्यांच्या संसाररूपी वेलीवर मल्हार आणि कान्हा ही दोन चिमुकले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.